चला मतदानाला चला, मतदानाला चला.
चला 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 चला. काय राधा ताई, कुठे चालल्या?
कुठं नाही, आता शेतात चालले.
मतदान करायला नाही चालल्या का?
नाही, माझा काय फायदा मतदान करून?
पण
माझ्या हंगामा पावसामुळे माझ्या शेताचं पिकाचं नुकसान झालं. माझ्या शेताचं नुकसान झालं, माझा काय फायदा मतदान करून? मी नाही करणार मतदान.
पण मतदान करणं आपली जबाबदारी आहे.
मी नाही करणार मतदान.
काय ताई, आज तुझ्या कॉलेजला सुट्टी आहे, तू मतदान करायला नाही चालली का?
नाही, आज माझ्या कॉलेजला सुट्टी असल्यामुळे आज मी पूर्ण दिवस एन्जॉय करणार.
पण ताई, तु- तुला मतदान करायला पाहिजे.
नाही, मी मतदान नाही करणार. तो सरकार थोडी माझ्या कॉलेजची फी भरणार आहे.
पण ताई, तू भारताची जागृत नागरिक आहे, तुला मतदान करावे लागेल.
नाही, मी मतदान नाही करणार.
काय आजोबा?
काही नाही बाई, इथंच आहे.
तुम्ही नाही चालले का मतदान करायला?
नाही बाई, माझं मतदान करून काय फायदा? मला डोळ्यांनी नीट दिसत नाही, गुडघ्यांनी नीट चालता येत नाही व कानाने नीट ऐकू येत नाही. मी मतदान करून काय करणार?
पण बाबा, तुम्ही ज्येष्ठ नागरिक आहात, तुम्ही मतदान केलं पाहिजे.
नाही बाई, मी नाही करणार मतदान.
बाबा, तुम्ही मतदान करायला या. आपण भारताचे नागरिक असल्या कारणाने आपली प्रथम जबाबदारी बनते की आपण मतदान केले पाहिजे.
नाही बाई, मी नाही करत मतदान.
दादा, कुठे चाललास?
काही नाही, इथंच आहे. आज माझ्या कॉलेजची सुट्टी आहे तर घरीच आहे.
पण दादा, तू मतदान करायला नाही चालला का?
नाही, आज मला ऑफिसचे खूपच काम पडले.
दादा, तू मतदान करायला यायला पाहिजेस.
नाही, मी नाही करणार मतदान.
काय उर्मिला ताई, काय करत आहात?
काहीच नाही, घरी आहे.
अं, तुम्ही नाही चालल्या का मतदान करायला?
माझी धुनी राहिली, भांडी राहिली आणि स्वयंपाकही करायचा आणि लेकरालाही सांभाळायचंय. हे काय सरकार करणार का?
पण तुम्ही मतदान करायला यायला पाहिजे.
काय येऊ मी मतदान करायला? मला सर्व कामं करायचे आणि माझ्याजवळ थोडासाही वेळ नाही.
मतदान करायला किती वेळ लागणार आहे? मतदान करायला पाच मिनिटं तर लागणार आहेत.
नाही, मी येतच नाही मतदान करायला.
काय ताई, तुम्ही म्हणालात की माझ्या शेताचं खूप नुकसान झालं, त्यामुळे मी मतदान करायला येणार नाही. पण मतदान करायला फारसा वेळ लागणार नव्हता. मतदान हे आपल्या मराठी शाळेतच होतं. तुम्ही तुमची जबाबदारी पार पाडायला पाहिजे होती. तुम्ही मतदान करायला यायला पाहिजे होतं.
ठीक आहे, मी मतदान करीन.
आजोबा, तुम्ही म्हणालात की मला मला पाणी चालता येत नाही, डोळ्याने दिसत नाही. पण बाबा, तुमचं एक मतदान हे किती मौल्यवान आहे, ते खूप मौल्यवान आहे. तुमच्या एका मतामुळे योग्य तो म- योग्य तो उमेदवार अं, आपल्याला मिळ- मिळू शकतो.
बरं बाई, करेन मी मतदान.
आणि ताई, तू म्हणालीस की आज माझ्या कॉलेजला सुट्टी आहे, मी माझा वेळ का वाया घालू? पण मतदान करणे म्हणजे वेळ वाया घालणे नाही, तर मतदान करणे म्हणजे आपली जबाबदारी पार पाडणे आहे.
ठीक आहे, आजपासून मी प्रत्येक मतदान करेन.
दादा, तू म्हणालास की आज माझ्या ऑफिसला सुट्टी आहे, मी मतदान का करू? अरे पण तू भारताचा जागृत नागरिक आहे, तू तरुण मतदार आहेस, तू मतदान केलं पाहिजे.
तू तू नवीन पिढी, न- तूच महाराष्ट्राची न- खरी शान आहे. तू मतदान करायला यायला पाहिजे होतं. तू तुझी जबाबदारी पार पाडायला पाहिजे होतं. तू एक कर्तृत्वदार नागरिक आहेस.
ठीक आहे, मी मतदान करणार.
ताई, तुम्ही म्हणालात की मला घरातले खूप कामं पडले, न- मग भांडे करायचे, धुणे करायचे, लेकरं सांभाळायचे. पण ताई, आणि तुम्ही असंही म्हणालात की ते सरकार करणार आहेत का? तुम्ही जशी घरी राहून स्वतःची जबाबदारी पार पाडत आहात, तसं तुम्ही जर मतदान केंद्रात जाऊन मतदान केलं असता तर तीही तुम्ही तुमचं कर्तव्य, जबाबदारी अं, पार पाडली असते. तुम्ही मतदान करायला यायला पाहिजे होतं. आपण भारताचे नागरिक असल्या कारणाने आपल्या सर्वांची प्रथम जबाबदारी बनते की आपण सर्वांनी मतदान केलं पाहिजे, जागृतपणे राहिलं पाहिजे आणि आपला जो उमेदवार आहे, अं, जो आप- आपल्याला वाटतं की आपल्या देशाची देशाचा विकास करेल, जिल्ह्याचा विकास करेल, त्याला आपण मतदान करण्यासाठी आपण जायला पाहिजे. आपण प्रत्येकाने मतदान केलं पाहिजे. जर देश बदलायचा असेल तर मतदान हे करावेच लागेल. वृद्ध असो की जवान, वृद्ध असो की जवान, वृद्ध असो की जवान, मतदार राजा जागा हो, मतदार राजा जागा हो.
सर्वांनी करा मतदान. सर्वांनी करा मतदान. सर्वांनी करा मतदान. लोकशाहीचा धागा हो. लोकशाहीचा धागा हो.
चला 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 चला, मतदानाला चला.
मतदानाला चला.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
मतदानासाठी वेळ काढा.
आपली जबाबदारी पार पाडा.
धन्यवाद.